सई काय बघतीये? काय? अच्छा, तोंड बघती का तुझं? बघ बघ मग, बघ बघ. छान आहे ना? छान आहे का? छान आहे, छान आहे, छान आहे का? बर, काय करायचं? परफ्यूम मारायचं होता ना तुला? कुठं आहे? कसा मारशील परफ्यूम? कसा मारशील? देऊ का तुला? देऊ का? थांब, धर, मार बरं परफ्यूम. परफ्यूम मार. येतो ना तुला? खोल ते झाकण, खोल खोल. दुसरा देऊ का? मम्मीचं देऊ का? थांब थांब थांब, मम्मीचं देतो. हा तुला मम्मीचं देतो. हा बघ, हाय मम्मीचा. धर. मारा आता. खोल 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 खोल, ताकद लाव, लाव ताकद, लाव ना, ताकद लाव. खोल ना, खोल खोल. <laughs> नाही खोलत का? थांब, खोलून देतो. हा धर, पकड. मार आता परफ्यूम मार, नीट मार, नीट. हा वा वा, अच्छा <laughs> इकडून तिकडून मार. झालं झालं झालं, द्या ठेवून आता. आता ठेवून द्या. अरे ए, ठेवून द्या. शूज घालायचे आता, शूज ते ठेवून द्या. शूज घालायचे ना सई? काय करायचं आता? परफ्यूम झाला मारून, बस झालं आता. हा गाडी गेली. <laughs> हो हो, एक माईक तिला लावून द्यायचा होता का? सोनू एक माईक आण बरं. काय करते तू? झाडते ना? माईक आण बरं एक. तिथं माईक आहे, एक माईक दे बरं आम्हाला. सईला एक माईक लावून देऊ आपण. का ग सई? हाय पिल्लू, माईक लावून देऊ ना तुला. हे बघ आता काय करायचं, परफ्यूम मारून झाला, आता शूज घालायचे आणि ग्राउंडवर जायचंय आपल्याला, हो ना? जायचं ना ग्राउंडवर? बघा, थांब थांब थांब, चालू तर करू दे माईक.
हळूच लाव हं तिला, मी तिला नादी लावतो, तिला नादी लावतो. तिच्या बघू नको, तू पाठी मागून राह. हा हे सई सई, मग शूज, मग शूज हे इथे दिला. शूज, शूज कुठे आहे तुझे? शूज तिकडे आहे ना? राहू दे. शूज कुठे आहे तुझे? अय अय, हात नको लावू तिथं, काही नाही तिथं. <laughs> माईक काढूनच घेईल ती. कुठे शूज तुझे? अरे काहीच नाही तिथं, नको. काढूनच राहील ती, लय डेंजर आहे. पाहिलं ना, हात लावूच राहील ते बघ कशी कसोटी चालली पाहिजे तिच्या. सई इकडे बघ, काय पाठीमागे, पाठीमागे काय आहे? काय पाठीमागे काय आहे? काहीच नाहीये. तू शूज घालून घे, चल राहू जाऊ दे ते सगळं. शूज घालून घे. तुझे शूज कुठे आहे? धर. सई नको प्रयत्न करू, राहू दे ते, नको काढू. No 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 no. हे बघा मित्रांनो, असा हा माईक लावलेला आहे पाठीमागून, कारण ती तोंडात टाकते ना माईक, त्याच्यामुळं आता हे असं डोकं लावलेलं आहे तिच्या मम्मीने, आणि तिने प्रयत्न करून पण ती काढू शकलेली नाहीये. चांगली गोष्ट आहे. शूज घालून घे, चल शूज घालून घे. काय शूज घालायचे ना? कोण घालवतील तुला आता? हो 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 हो, असं आहे का? तिथं घालायचे का शूज? कोण कोण घालून देईल तुला शूज? कोण शूज घालून देईल? पायात? बस वरती बस, मी शूज घालून देतो तुला, बस वरती.
हळू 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 हळू. अरे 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 अरे.
2 मिनिटं थांबा.
काय नाही, काय नाही, छान दिसते तू पण.
माझे केस.
सई, पडली होती ना तू? रडून झाला आता. सॉरी बाळा, मी तुझ्याकडे लक्ष नाही दिलं ना. कुठं लागलं?
कुठे लागलं तुला? कुठे लागलं?
कुठं लागलं? नाकाला लागलं? काय बोलते, पाठीमागून लागलं, इकडं डोक्याला लागलं ना? कुठं लागलं?
इथे लागलं, इथे.
हे बघ, या टेबल मुळे लागलं ना? तिकडे लागलं. बर बर बर. माईक नाही ना गेला आपला?
माईक नाही काढायचं बाळा.
माईक नाही ना खराब झाला? हा हा, काय करायचं?
काय करायचं सांग.
भूर जायचं का?
रडू नाही बाबडे असं.
काय करायचं सांग, काय करायचं? मम्मी सोबत भूर जायचं का? चला मग, चला भूर जायचं, चला. अरे आता मी हो बोलतोय ना, नाही बोलतोय का? हो बोलतोय ना. फोन घेऊन जायचं का?
हो, फोटो काढायचे ना तुझ्या, खाली जाऊ
तुझे फोटो काढायचे ना आता?
फोटो काढू, फोटो. हा, काय झाड ते पाहिजे का तुला? ते पाहिजे?
माईक नाही ना खराब केला तू आमचा? हा,
नको बाळा, परत पडशील ना, परत पडशील ना खाली, परत इथे लागेल डोक्याला. बाहेर पप्पा घेऊन जातील तुला. हा, पप्पा घेऊन जातील.
काय करायचं? बाहेर जायचं? चावी घेऊन जायचं बाहेर? कुठं जायचं? भूर जायचं ना? चला मग, चला भूर जायचं, चला. काय करायचं? भूर जायचं. ठीक आहे, ठीक आहे. हा चला, मी आवरतो. हा आवरतो मी. अरे अरे, काय काढली तू? वा वा, first time, first time, first time काढली का तू? कडी काढली तू फर्स्ट टाइम? काढ परत, परत कर, परत कर आता. अरे वा वा वा, लागलं का? हळू हळू हळू. हे बघ, असं करायचं, असं करायचं राहत है ना, असं करायचं. हा कर तू परत कर, तुला शिकवतो मी. कर परत. तिकडे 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 कर, तिकडे कर, तिकडे कर. तू नको तिकडे येऊ, कडी तिकडे कर. बस बस, वा वा वा. चला चला तर मित्रांनो, खाली जातोय आम्ही आता.